मित्रांनो, दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र सरकारने जिल्हानिहाय पालकमंत्र्यांची नावे निश्चित केली आहे. या नेमणुका स्थानिक समस्यांचे निराकरण करण्यासाठी आणि जिल्हावार विकासाला गती देण्यासाठी करण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील नवीन पालकमंत्र्यांची यादी या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे माननीय मंत्री आणि माननीय राज्यमंत्री यांची राज्यातील जिल्ह्यांचे पालकमंत्री तसेच सहपालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्याबाबतचा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानुसार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गडचिरोली जिल्ह्याची पालकमंत्रीपद या ठिकाणी सोपविण्यात आलेले आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे आणि मुंबई शहराचे पालकमंत्रीपद सोपविण्यात आलेले आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे पुणे आणि बीड या दोन जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद सोपविण्यात आलेले आहे. त्यानंतर नागपूरचे पालकमंत्री असतील चंद्रशेखर बावनकुळे, अमरावतीचे सुद्धा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हेच असतील. अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, वाशिमचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, सांगलीचे श्री चंद्रकांत दादा पाटील, नाशिकचे गिरीश महाजन, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक, जळगावचे पालकमंत्री असतील गुलाबराव पाटील, यवतमाळचे पालकमंत्री असतील संजय राठोड, मुंबई उपनगराचे पालकमंत्री आशिष शेलार तसेच मंगल प्रभात लोढा यांना सहपालकमंत्री पद देण्यात आलेले आहे. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री उदय सामंत, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, जालना जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजाताई मुंडे, नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे, चंद्रपूरचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके. त्यानंतर सातारा जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री असतील शंभूराज देसाई, रायगडच्या पालकमंत्री असतील अदितीताई तटकरे, लातूर जिल्ह्याचे नवे पालकमंत्री शिवेंद्रसिंह भोसले, नंदुरबारचे नवीन पालकमंत्री असतील आपल्या राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, सोलापूरचे जयकुमार गोरे, हिंगोली जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री असतील नरहरी झिरवाळ. त्यानंतर भंडारा जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट, धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक, बुलढाण्याचे पालकमंत्री मकरंद जाधव पाटील, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री नितेश राणे, अकोला जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री आकाश फुंडकर, गोंदियाचे नवीन पालकमंत्री बाबासाहेब पाटील.
त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री प्रकाश आबिटकर तसेच माधुरीताई मिसाळ यांच्याकडे सहपालकमंत्रीपद या ठिकाणी सोपविण्यात आलेले आहे. गडचिरोलीचे जे सहपालकमंत्री असतील ते आशिष जयस्वाल, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत ते सहपालकमंत्रीपद या ठिकाणी भूषविणार आहेत. त्यानंतर वर्धा जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर आणि परभणी जिल्ह्याच्या नवीन पालकमंत्री असतील मेघनाताई साकोरे बोर्डीकर. तर मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्राचे हे नवीन पालकमंत्री जिल्हानिहाय जाहीर करण्यात आलेले आहे. तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.